कोण कोण आहेत लाईव्हला? या सर्वजण लाईव्हला. जय भीम, जय श्रीराम, जय स्वामी समर्थ. हाय भगवान दादा, ताई नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद रावण दादा, धन्यवाद. काय करताय तुम्ही? जेवण झालं का भगवान दादा तुमचं?
लय उशीर चालू राहू नको राहू. सकाळी होता.
हम्म. जेवण झालं? हो, झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? काय म्हणताय भगवान दादा, तुमचं जेवण झालं का? बरं बरं बरं. काय मग अजून विशेष? ओके ओके दादा, ओके. अमोल पवार, हाय अमोल दादा, हाय. संदीप संदीप दादा नमस्कार, नमस्कार तुम्हाला. हिंदीमध्ये किंवा मराठीत बोलू शकता.
संदीप दादा नमस्कार नमस्कार. कुठले तुम्ही? आम्ही सोलापूरचे दादा, तुम्ही कुठले? तुम्ही कुठले दादा? राहुल यादव, राहुल दादा काय म्हणतात? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्हाला पण दादा. संदीप तू बड़ी दीदी मैंने सब्सक्राइब कर दिया. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. तुम्ही बीडचे आहात का अमोल दादा? बरं बरं. प्रकाश दादा काय म्हणतात? आम्ही वैतागवाडीचे आहोत, मधून बोलत बोलतो मोहोळ तालुक्यामधून. बरं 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 बरं. बोला प्रकाश दादा, काय करता? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तुम्ही माझं काही हाय साहिल दादा, हाय. बोलो ना. हाय साहिल दादा, बोला. कुठले आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? आपका.
किरण पवार, अमोल पवार पण ले. बर बर. अमोल पवार माझा भाऊ आहे. हो का? बर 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 बर. बोला दादा, काय म्हणताय? जेवण वगैरे झालं का तुमचं? माधुरी, हाय माधुरी, काय करते? झालं का जेवण तुझं? हो, आताच झालं. बरं बरं. आमचं वाढू झालं, लवकर झालं जरा. हो, माझं झालं. उशीर झाला, झालं नाही तास दीड तास झालं आमचं जेवण झालं. जरा काम होतं ना, उद्या माझ्या बारक्या मुलाचा वाढदिवस आहे, मग त्याचीच तयारी चालू होती. हाय मटन वाले दादा, हाय. हो का? हम्म, आहे, उद्याच्याला वाढदिवस आहे. भगवान दादा हाय. अनिकेत हाय. अनिकेत दादा. सर्वांना हाय. काय करताय सर्वजण? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? खान फरहान, सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम. <laughs> नमस्कार दादा तुम्हाला. भगवान दादा काय म्हणतात? बेजाव.
लाईक डन माधुरी. धन्यवाद माधुरी लाईक केल्याबद्दल. आज नव्हतेच मोबाईलवर, खूप आज नव्हतेच काम असल्यामुळे ना दुपारी पण लाईव्ह घेतलं नाही. प्रीत पृथ्वी, मी सोलापूरची आहे दादा. माझं नाव तेजस्विनी आहे. पृथ्वी दादा. लाईक करा पण पण ताईला. धन्यवाद किरण दादा, धन्यवाद. लाईक पण करा सर्वांनी, सबस्क्राईब पण करा नक्की. इंग्लिश आता है और थोड़ा थोड़ा आता है. पढ़ना आता है इंग्लिश. पढ़ना भी आता है, समझ भी जाती हूँ, पर इतना भी नहीं समझ पाती हूँ. हम्म, ओके. ओके, बाय सर्वांना, गुड नाईट. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्या जमलं तर लाईव्ह आहे, नाही तर नाही. उद्या भरपूर काम. काय भाजी होती आज? काय नाही बघ, आज गरगटा केला होता. तू काय केलं होतं? दत्ता भाऊ हाय. महाराष्ट्र marathi से हूँ. जी हाँ, महाराष्ट्र से marathi से हूँ. शेवगा ए मला पण खूप आवडते शेवग्याची भाजी.
ओके, सर्वांना बाय. मग उद्याच्याला जमले तर मी लाईव्ह घेईल, कारण की उद्याच्याला खूप काम आहे. उद्या माझ्या लहान मुलाचा वाढदिवस आहे, तर शक्यतो घेणार नाही. जरी जमले तरी घेईल. चला ओके, बाय सर्वांना, गुड नाईट. तू माझ्याकडे आली ना मग बनवू. ओके, बरोबर. कधी जमेल काय माहीत भविष्यात. जमलं तर नक्कीच येईल तुझ्याकडे. ओके माधुरी, बाय. आता खूप उशीर पण झाला आहे. भेटू परतच्या लाईव्हमध्ये. तुझ्या लाईव्हला जॉईन होईल मी उद्याच्याला तू घेतल्यावर. Bye, good night.